Tejas बहुउद्देशीय संस्था नाशिकतर्फे सौ अनघलक्षमी दुर्गा यांना राज्यस्तरीय उच्च माझा झोका 2025 पुरस्काराने गौरविण्यात आले. 2 मार्च 2025 रोजी तेजस बहुउद्देशीय संस्था नाशिक यांच्यातर्फे दरवर्षी कृषी, साहित्य, पत्रकारिता, शैक्षणिक, सांस्कृतिक, पर्यावरण, कला, क्रीडा अशा विविध समाजात सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या गुणवंत व्यक्तींचा राज्यस्तरीय विविध पुरस्कारांनी सन्मान केला जातो. यंदा 2025 या वर्षातील राज्यस्तरीय समाजभूषण उंच माझा झोका पुरस्कार नुकताच तेजस बहुउद्देशीय संस्था नाशिक पुरस्कार निवड समितीने सौ अनघलक्षमी दुर्गा यांना जाहीर केला आहे. अनघलक्षमी दुर्गा या समाजसेविका आहेत. शिक्षण, आरोग्य, स्वच्छता, पर्यावरण क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी आहे. यापूर्वी सुद्धा विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यांनी समाजसेवेचा विडा उचललेला आहे. त्यांनी या क्षेत्रामध्ये एक गरुड झेप घेतलेली आहे व लोकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या आदर्श महिला आहे. तसेच झेप फाउंडेशन पुणे, महाराष्ट्र राज्य यांना समाजभूषण राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला आहे. कांताभाऊ राठोड संस्थापक अध्यक्ष आहेत. गोपाळ कळसकर हे जळगाव जिल्हा सचिव आहेत. यांना आदर्श पत्रकारिता क्षेत्रातील राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला. तसेच झेप फाउंडेशन पुणे पदाधिकारी अश्विनी आवळे मॅडम, अशोक पाटील सर, स्मिता भंगाळे मॅडम यांनाही समाजभूषण पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर शंकर जाधव सर, सामाजिक राजू पंचाळ सर यांना सुद्धा राज्यस्तरीय पुरस्काराने गौरवण्यात आले. सौ अनघलक्षमी दुर्गा यांनी समाजाच्या माध्यमातून रोजगार मेळावे, रक्तदान शिबिर, स्वच्छता अभियान, महापुरुषांच्या विचारांना प्रचार, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, कायम वृक्ष लागवड असे विविध लोकहितोपयोगी उपक्रम त्यांनी राबवले आहेत. 2 मार्च 2025 रोजी राजर्षी शाहू महाराज स्मारक सभागृह, कोल्हापूर येथे त्यांचा सन्मान व राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. या प्रसंगी तेजस बहुउद्देशीय संस्था नाशिकच्या संस्थापक अध्यक्षा तथा सिने अभिनेत्री, चित्रपट निर्माती, दिग्दर्शक मेघाताई डोळस, अशोक कापूर सिने अभिनेता व दिग्दर्शक मुंबई, सुरेशभाऊ डोळस ज्येष्ठ सिने अभिनेते व लोककलावंत पुणे, नथानियन सुज्ञानराव शेलार ज्युनियर धुमाळ कोल्हापूर, संदीप कुडचीकर अभिनेता होम मिनिस्टर सांगली, तसेच महेंद्र तुपे लेखक कवी छत्रपती संभाजीनगर आदी प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रभरातून विविध जिल्ह्यातून विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. त्यांना विविध क्षेत्रातील पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या पुरस्काराने विविध संस्थातून, मित्रमंडळीकडून, समाज बांधवाकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Ajinkya Maharashtra News सोबत सहसंपादक गोपाळ भालेराव.
आहेत.
नमस्ते. आपण आता हा कार्यक्रम सेलिब्रेशन करायला मराठी माय रंगभूमी कोल्हापूर येथे खूप मोठा सोहळा तेजस बहुउद्देशीय संस्थेने पार पाडत आहे. त्यामुळं मी मनापासून आभार मानते मेघा डोळस मॅडमचे. त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये खूप मोठ्या स्तरावर काम चालू आहे. वेगवेगळ्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या स्तरातील लोकांना त्यांनी पुरस्कार देण्याचा मान दिलेला आहे आणि महाराष्ट्रभर हे कार्यक्रम त्यांच्या अविरतपणे चालू आहे. भारतभर आणि महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या स्तरातले लोक आपल्या समोर येत आहेत पुरस्कार्थी म्हणून. जसे कोल्हापूरमध्ये ही माय रंगभूमी आहे, कोल्हापूर ह्या मराठी रंगभूमीमध्ये हा सोहळा पार पडतोय. त्याबद्दल इतका इतका आनंद होत आहे की आपली मराठी मायभूमी आहे आणि ती कोल्हापूरला सोहळा होत आहे. त्यामुळे पंचगंगा, पंचतत्व, पंचशील आणि तसेच आपले महामाता, पंचमहामाता यांना वंदन करून मानाचा मुजरा देते आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना निर्माण करणाऱ्या सगळ्या महामातांना त्रिवार वंदन करते. त्यांच्यामुळेच आपण आहोत, आता पुढे राहणार आहोत आणि पुढे कार्य करत राहणार आहोत. त्यामुळं सगळ्या पुरस्कार्थींचे खूप मनापासून आभार आणि तेजस बहुउद्देशीय सामाजिक संस्था आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा 2025, माननीय अशोक कपूर सर, शेलार सर, सुरेश भाऊ डोळस, सुचित सर आणि मेघा डोळस मॅडम यांच्या मनापासून आभार. मला मला खूप छान वाटतंय की प्रत्येक प्रत्येक लोकांचा आणि प्रत्येक समाजातल्या माणसांचा मॅडमनी विचार केलेला आहे आणि प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक स्तरातून वेगवेगळे असे पुरस्कार त्यांनी अवेलेबल करून दिलेत आणि प्रत्येक राज्यातून लोकांना बोलवलेले आहे. त्यामुळं खूप छान वाटलंय मला आणि खूप मस्त वाटलंय आणि खूप छान आनंद आनंद झालाय. ते केवळ कोल्हापूरच्या आपल्या मायरंगभूमीमध्ये हा कार्यक्रम होतोय, त्यामुळं सगळ्यांच्या मनापासून आभार.
उशिरा आलेले.